नमस्कार, मी doctor Ajay Lad, Director, Innovation Incubation Linkages, Sant Gadge Baba Amravati Vidyapeeth. Amravati विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बाराहाते, प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली PM Usha अंतर्गत इंटरप्रिनरशिप ओरिएंटेशन बूट कॅम्प दिनांक 13 ऑगस्ट 2025ला विद्यापीठाच्या एव्ही थिएटरमध्ये एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एकदिवसीय कार्यशाळेसाठी नागपूरवरून doctor Vivek Nanoti, Director Engineering, Priyadarshini Group of Institution यांच्यातर्फे "Turning Idea into Reality: the Power of Innovation" या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर पॅनल डिस्कशनसुद्धा होणार आहे. प्री इन्क्युबेशन सेंटर कसे असतात, कशा प्रकारे राबवतात, इन्क्युबेशन सेंटर कशा प्रकारे त्याला अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे महाविद्यालयामध्ये किंवा आपल्या सेंटरमध्ये, त्यातल्या त्यात पॅनल डिस्कशन कसे होतात, एंटरप्रेनरशिपमध्ये काम करताना तुम्हाला कशा प्रकारे याच्यामध्ये काम करावं लागेल, यासाठी महाविद्यालयातील दोन प्रतिनिधी जे म्हणजे प्री इन्क्युबेशन सेलचे समन्वयक असो, IIC सेलचे समन्वयक, EDC सेलचे समन्वयक व तसेच संशोधन करणारे विद्यार्थी, ज्यामध्ये त्यांना एंटरप्रिनरशिपमध्ये भाग घ्यायचा अशा विद्यार्थ्यांना हा ऑडियन्स राहील. मी सर्व महाविद्यालयातील प्राचार्यांना व विद्यार्थ्यांना व संबंधित समन्वयकांना आवाहन करतो की या सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण आपल्या प्री इन्क्युबेशन सेंटर असो किंवा ICC centre असो किंवा EDC sale असो, हा कसा आपल्या महाविद्यालयामध्ये याचा काम करावायचा आहे, या संदर्भातील पूर्णतः माहिती या वर्कशॉपच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. तरी सर्वांनी या बूट कॅम्पला उपस्थित राहावे असे आपण सर्वांना आवाहन करतोय. धन्यवाद.